नमस्ते, मी शरयू हिप्परगेकर, ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्पामध्ये इयत्ता 9वी वर्गात शिकते आहे. आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गासाठी वेगवेगळे उपक्रम ठरलेले असतात. तर 9वी वर्गासाठी नामवंत व्यक्तींची मुलाखत घेणे हा उपक्रम असतो. तर आज मी अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या मृणाल कुलकर्णी ताईंची आज मुलाखत घेणार आहे. नमस्ते ताई.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचे खूप खूप स्वागत.
वा, धन्यवाद. वा, अप्रतिम भेट.
<laughs>
<laughs> एका कलाकाराला काय द्यायला पाहिजे ते हेच.
हां.
<laughs> वा, सुंदर.
तर तुम्ही एक उत्कृष्ट कलावंत आहात, सूत्रसंचालक आहात, खेळाडू आहात. तर तुमचे शिक्षण आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
हां, माझं शिक्षण मी BSc केलं आहे बॉटनीमध्ये. त्याच्यानंतर मी हे केलं, बिझनेस मॅनेजमेंट केलं. त्याच्यानंतर सीडॅकचं मी सॉफ्टवेअर प्रोग्रामिंग केलं. त्याच्यामध्ये मी मेरिटमध्ये होते. आणि बाकी तर आहे, संगीताच्या परीक्षा आहेत, ड्रॉइंगच्या परीक्षा आहेत, इतर आपले व्याप आहेत. बाकीचं शिक्षण चालूच आहे. <laughs>
मग तुमच्या बालपणीतील एखादा अविस्मरणीय प्रसंग आम्हाला सांगा.
अविस्मरणीय असे तर खूप घडत असतात. <laughs> पण मग ते असं केलं आणि माझ्या ह्याच्यात बेडूक कापला, सरडा कापला.
काही गमती जमती.
असं तर कायम आम्ही दोघं जण तिचं खूप चिडवायचो आम्ही तिला. आज तू काय शिकली? तर एक वाटी तूप, एक वाटी <laughs> पण ह्या सगळ्या गोष्टी पण किती गरजेच्या आहेत ते आता मोठं झाल्यावर कळतं, की एक वाटी रवा आणि एक वाटी तूप आणि एक वाटी कणिक ह्यांनी काय आता पिच्छा सोडलेला <laughs> नाही आहे. असं मला म्हणजे हा एक गमतीशीर, आम्ही जरी तिला चिडवत होतो तरी हे पण म्हणजे आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग होणार आहे तेव्हा कळत नव्हतं. <laughs>
तर प्रत्येकानेच मोठेपणी काय व्हायचं हे स्वप्न पाहिलेलं असतं. तुम्हाला काय बनायचं होतं?
हो, मला खूप स्वप्न पडायचे. म्हणजे रोजच काहीतरी मला व्हावं वाटायचं. डॉक्टरही व्हावं वाटायचं, मुख्य आर्टिस्ट पण व्हावं वाटायचं. खेळायला गेलं की खेळाडू पण व्हावं वाटायचं. पण खरं सांगू का मनापासून, आणि बिझनेस पण, म्हणजे बिझनेसची मला आधीपासूनच आवड होती. नोकरी करावी हा कधी विषयच नव्हता. करायचं तर बिझनेस, डॉक्टर नाही झालं तर बिझनेसकडे आणि स्पोर्ट्समध्ये. तर देवाच्या दयेने मला दोन्हीही एन्जॉय करायला मिळतंय, बिझनेसही एन्जॉय करायला मिळतंय. कलाकार म्हणून असं जेवढं करता येईल तेवढं मी करतेच आहे आणि स्पोर्ट्स तर आहेच. <laughs>
मग तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
अर्थात आता हे तिन्हीही अँगल्स वेगळे वेगळे आहेत. स्पोर्ट्स वेगळा आहे, कला हा प्रकार वेगळा आहे आणि बिझनेस वेगळा आहे. जेव्हा जे करायचं ना त्यावेळेला 100% त्याच्यावरच फोकस. म्हणजे मी आमची जेव्हा ऑफिसची कामं असतात किंवा फॅक्टरीवर वगैरे जाते, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये आर्ट हा विषय येत नाही किंवा मला खेळायला जायचं आहे हा विषय येत नाही. खेळायला गेले की पूर्णतः खेळ म्हणजे खेळच. मग तिथे घरही आठवत नाही, मुलंही आठवत नाही. म्हणजे जेव्हा जे करायचं ते 100% आणि आपोआप ते घडत गेलं हा विषय.
तर तुम्हाला कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत?
<laughs> पुरस्कार असे तर मिळत राहतात म्हणजे, पण जे जिंकून पुरस्कार मिळतात ना ते खूप मजा येते. आता म्हणजे असे तर नामवंत संस्था आपल्याला देते, पुरस्कार देते, पण छोट्या छोट्या गोष्टीतले जे आपण काहीतरी चुरस लावून जेव्हा जे जिंकतो किंवा जे पुरस्कार मिळतात ते खूप गमतीशीर आणि मला ते खूप आवडतात. आता गंमत सांगते तुला. आम्ही ठाण्याला राहत होतो, हिरानंदानी कॉलनी होती आणि तिथे अतिशय समृद्ध लोक, श्रीमंत, म्हणजे अगदी ॲक्टर ॲक्ट्रेसेस, मोठे बिझनेसवाले वगैरे. आणि तिथे ना नवरात्रीचा दांडिया भरलेला होता. आता आमच्याजवळ तर ते काही नव्हतं, ते घागरा चोळी हे ते काही नव्हतं, पण खेळायला जायची मात्र हौस होती. मग मी आणि माझी जाऊ, आमच्याजवळ तेव्हा अशा साध्या साड्या होत्या, आम्ही आपलं ते उलट्या पदराची साडी आणि आमच्याजवळ जे काय होतं ते घालून गेलो. माझ्याजवळ तेव्हा 600 रुपयाची साडी होती आणि गेलो, खेळ खेळ खेळलो. मुलंही लहान होते, कडेवर घ्यायचं, मध्येच मध्येच खेळायचं. आणि मग पुरस्कार तिथे जाहीर झाला, पहिला नंबर. आणि पहिला नंबर जाहीर झाला आणि मृणाल कुलकर्णी ह्यांना पहिला नंबर आहे. आणि मी शोधतीये कोण आहे मृणाल कुलकर्णी, आपल्याच नावाची, अरे वा, म्हणजे इथे पण मृणाल कुलकर्णी आणि तिला कोण असेल ती. आणि <laughs> नंतर माझा दीर येऊन म्हणतो की अगं तुला, आणि म्हटलं मला मला का दिला. <laughs> आणि मी त्याच ह्याच्यामध्ये गेले समोर आणि मी तिथल्या त्या जे पुरस्कार मला देत होते त्यांनाच विचारलं, मला का देताय पुरस्कार, इतके सगळे लोक चांगले चांगले आहेत. कारण ते सगळे काय काय दागिने आणि ते सगळं घालून आलेले, मी आपलं एक मोत्यांचं गळ्यातलं घालून गेले. ते म्हटले की सिम्प्लिसिटी, तुम्ही जी सिम्प्लिसिटी कॅरी करत होता, तुमच्या डान्समध्ये जो एक ग्रेस होता, म्हणजे खूप फिल्मी नव्हता, ते आम्हाला खूप आवडलं. आणि मग मला ते कळालं त्या दिवशी, ते एक काय म्हणतात टीप मिळाली की सिम्प्लिसिटी आणि एक आपला ग्रेसफुल व्यक्तिमत्व घेऊन चाललं तर ते नक्की भावतं. ते त्या पुरस्कारातनं मला हे शिकायला मिळालं.
तर तुमची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंद आहे.
हो.
तर त्यावेळी तुमच्या भावना काय होत्या आणि त्या कला प्रकाराचा एखादा नमुना दाखवून तुम्ही आम्हाला त्याविषयी माहिती सांगा.
हां. तो म्हणजे अगदी पारंपरिक कला ती. क्रोशिया माहिती असेल. साधारण अजूनही तुम्ही गावांकडे किंवा बऱ्याचशा घरांमध्ये असे टेबल मॅट्स टाकलेले असतात लोकरीपासून किंवा तोरणं लावलेले असतात. त्याच प्रकारामध्ये तो गिनीज रेकॉर्ड होता. आणि अर्थात गिनीजचं ते सर्टिफिकेट, त्याचं ते मेडल हे आणि त्या गिनीज रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदल्या जाणार आहे, हे तर केव्हाही एक्सायटिंग. आणि ते जेव्हा हातात आलं सर्टिफिकेट आणि मेडल, त्याचा आनंद प्रश्नच नाही. <laughs> छानच होतं.
तर मग तुम्ही नाट्यक्षेत्रात पण पदार्पण केले आहे. तर तेव्हा तुमच्या पालकांचा कसा सपोर्ट होता तुम्हाला?
आई माझी खूप सपोर्टिव्ह होती. ना जे तिला आवडायचं. तिने आम्हाला सगळ्या बाबतीत तयारी केलेलं होतं. सासरी पण तसं मला सपोर्ट आहे. म्हणजे मी सिनेमात पण काम केलेलं आहे. विक्रम गोखलेंबरोबर काम केलेलं आहे. तेव्हा माझे आई-वडील नव्हते, म्हणजे नाही राहिले ते. तर मी सासूबाईंना विचारलं होतं, की मला असा-असा एक ऑफर आहे आणि विक्रम गोखलेंच्या मुलीचं मला काम करायचं आहे. तर त्यांनी हो म्हटलं. केव्हाही आपली हे सांभाळून तू काम कर. म्हणजे असं त्यांनी मला सांगितलं, की एक सामाजिक संदेश देणारे असतील, महिलांसाठी काही संदेश देणारी नाटकं असतील, तर त्या कर. तेवढ्यापर्यंत नक्की परवानगी आहे. <laughs>
सध्या तुम्ही काय करता? कोणकोणत्या जबाबदाऱ्या आहेत तुमच्यावर?
जबाबदाऱ्या तर खूप आहे. सामाजिक म्हटलं तर मी संस्कार भारतीमध्ये मला प्रांताचं दायित्व मिळालं आहे. अर्थात आमचे उद्योग तर आहेत, 3 ठिकाणी आमचे कारखाने आहेत आणि 2 गोड मुलांची आई आहे <laughs> आणि एक कलाकार आहे. बाकी तर चालतच असतं. जी संधी मिळेल, जे काम मिळेल ते मी खूप एन्जॉय करून करते.
मग या सर्व जबाबदाऱ्यांमधून तुम्ही तुमचे छंद जोपासण्यासाठी कसा वेळ काढता?
हां, ते कठीण तर आहे. <laughs> त्याच्याही मग शक्कल लढवाव्या लागतात. सगळेजण मोकळे झाल्यानंतर मग मी माझी एम्ब्रॉयडरी घेऊन बसते. कारण काय असतं, आपल्या आर्टकडे, माझ्या ह्या कलेकडे कोणी असं त्रासिक दृष्टीने बघू नये. अगदी घरच्या लोकांनीसुद्धा. म्हणजे त्यांची जेवायची वेळ झाली आणि मी विणत बसते आहे, असं होऊ नये. तर सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करते आणि रात्री 9 नंतर मग मी हातात घेते कराय. आणि ज्या दिवसात खूप काहीतरी म्हणजे एखादा इव्हेंट असेल किंवा कुठे मला ही एम्ब्रॉयडरी त्या वेळेच्या आत पूर्ण करायची असेल, तर मी पहाटे 4:30-5ला उठते. सगळे उठायच्या आधी मला एक 2-1 तास मिळतात. मग तसं मी कंप्लीट करते माझं माझं दिवसभराचं टार्गेट. दुपारी मला एक अर्धा 1 तास मिळतो, तो एक काढते आणि रात्री 9 नंतर सगळेच आम्ही एकत्र बसलेलो असतो. मोकळेच असतात सगळेजण. त्यावेळेला मग मी सगळ्यांशी बोलत-बोलत आपला आपला वेळ मॅनेज करते. <chuckles>
मग तुम्ही एक उद्योजिका पण आहात, तर मग त्या क्षेत्राकडे तुम्ही कशा वळालात?
नाही, उद्योग मला बिझनेसचं हे आधीपासूनच म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच खूप अट्रॅक्शन होतं आणि नवरा बिझनेसमधलाच मिळाला. पण झालं काय, आमचे जे बिझनेसेस आहेत हे केमिस्ट्री म्हणजे केमिकलवाले आहेत आणि BScमध्ये माझं केमिस्ट्रीच होतं. तेव्हा केमिस्ट्री इतका जड वाटायचा मला, म्हणजे कशाला हा विषय घेतला असं व्हायचं मला. पण जेव्हा इकडे आले तेव्हा ह्यांनी मला सगळ्या त्या प्रोसेसेस जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहतो, म्हणजे पुस्तकामध्ये वाचलेल्या ज्या काही प्रोसेसेस आहेत, वेपरायझेशन आहे, सब्लिमेशन्स आहेत, हे जेव्हा अभ्यासात आपण जेव्हा वाचतो तेव्हा ते खूप कठीण वाटतं, बापरे काय प्रकार आहे. पण जेव्हा प्रॅक्टिकली मी बघायला लागले फॅक्टरीमध्ये त्या सगळ्या 350 डिग्रीवर ते सगळं रिॲक्टर्समध्ये तेल उकळत आहे, मग त्याचे वेपर्स कसे कलेक्ट केल्या जातात, तो ॲडिशन कसं होतं वेगवेगळ्या केमिकल्सचं वगैरे. तर ॲक्च्युअल जेव्हा आपण प्रत्यक्ष बघतो तेव्हा मला मग खूप इंटरेस्ट आला. आणि अर्थात बिझनेसमध्ये जे चॅलेंजेस आहेत ते मजा येते. नोकरी मला असं वाटतं एका पठडीतलं आहे. बिझनेसमध्ये चॅलेंजेस खूप आहेत. रोज एक नवीन दिवस असतो, रोज काहीतरी समथिंग हॅपनिंग, काहीतरी काहीतरी घडत असतं. ऑर्डर्ससाठी आपल्याला तयारी व्हावी लागते, मग रॉ मटेरियल पर्चेसेस करा, कन्व्हिन्स करा मार्केटिंगच्या दृष्टीने. तर हे सगळे खूप मला आवडीचे प्रकार आहेत, त्याच्यामुळे बिझनेसकडे जास्त अट्रॅक्शन होतं माझं.
तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रेरणास्थान कुणाला मानता?
<chuckles> प्रेरणास्थान सगळ्यात आधी तर आपले आई-वडील. कारण आज आईनी मला म्हणजे प्रत्येकच गोष्टीमध्ये इतकं सहजतेने मला तिने घडवलं की बॅडमिंटन खेळायचं असेल तर मला आठवतं तिने असं कधी म्हणलं नाही की खेळू नकोस किंवा आता 10वी आहे. म्हणजे 10वीला मी ह्याला गेले होते, मुंबईला खेळायला गेले होते जानेवारी महिन्यात. आपल्या इकडे तर जानेवारी महिन्यात तर घराबाहेर पण जाऊ देत नाहीत आजकाल. मी जानेवारी महिन्यात मस्त मुंबईला जाऊन स्टेट खेळून आलेले होते. आणि आमच्या शाळेचं तेव्हा तर 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून शाळेतही कार्यक्रम होता. त्याच्या प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेतला आणि एवढं करूनही आले, 78% आले. <chuckles> असं काही नव्हतं. पण आईने आम्हाला फार सहज घडवलं, त्यामुळे आई माझी प्रेरणास्थान आहे. आणि आता अर्थात नवरा आणि मुलं. कारण जे काही नंतर घडत गेले, ह्याच्यात ह्या तिघांचा रोल खूप आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याचा सपोर्टिव्ह स्वभाव मला खूप आवडतो. ते कधी असं नाही म्हणत नाही, होही म्हणत नाही, पण त्यांच्या नजरेत असतं, अच्छा ओके, तू एन्जॉय करतेय ना, तोपर्यंत कर. <laughs> असं असतं. मुलं तर छानच प्रतिक्रिया देतात आणि ते माझा उत्साह वाढवतात. <laughs>
तर तुम्ही एक उत्तम बॅडमिंटनपटू सुद्धा आहात. तर या सगळ्या व्यापामधून तुम्ही वेळ कसा काढता?
खेळण्यासाठी ना? आज तुला जर म्हणलं गुलाबजाम आहे, तर कशी पळत जाऊन खाशील ना? <laughs> तसंच आहे. बॅडमिंटन खेळायचं म्हटलं की थकवा कुठे जातो, कामाचे व्याप काय आहेत, काही नाही. मी पळत सुटते. कारण खूप आवडतं आणि बॅडमिंटन गेम हा असा आहे ना, मी स्वतः खूप एन्जॉय करते. कारण तो गेम असा आहे जिथे एकदम आपण लहान होऊन खेळू शकतो. म्हणजे वाटेल तसे हातवारे करू शकतो, आरडाओरडा करू शकतो, समोरच्याला चिडवू शकतो. तर खूप चीअरफुल गेम आहे हा आणि तुम्हाला खूप एनर्जेटिक ठेवतो तो आणि फास्ट गेम आहे. त्याच्यामुळे दिवसभर आपण इतकं संथ असतो, कारण इतकं काही आपल्या हालचाली नसतात. पण बॅडमिंटन खेळताना ज्या हालचाली होतात आणि त्याच्यानंतर जे एनर्जेटिक जे वाटतं, ते खूप म्हणजे अमेझिंगच असतं. त्याला काही म्हणजे तोडच नाही. माझा आवडीचा गेम आहे. मला कधीही बॅडमिंटन खेळायला चल म्हणलं तर मी अगदी तयारच आहे. असं आवडीचा गेम आहे.
तर नुकतीच तुम्हाला फेलोशिप मिळाली आहे, त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम अभिनंदन. तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हां. मला फेलोशिप ही जे मी एम्ब्रॉयडरी करते. एम्ब्रॉयडरी म्हणजे कोणतं? तर जुन्या काळात आपल्या आजी वगैरे आपल्या आठवत असते, अशा लाकडाच्या रिंगवर कापड लावून आणि चक्क सुईदोरा. आपण जो ज्यानी शर्टाला बटणा वगैरे लावतो किंवा फाटलं तर शिवतो, त्यानीच मी एम्ब्रॉयडरी करते. आणि हा अगदी पारंपरिक आहे, म्हणजे कित्येक वर्ष जुना हे आर्ट आहे. फक्त ह्या आर्टमध्ये मी काय केलं, की मी पोर्ट्रेट बनवते. शिवाजी महाराजांचं बनवलंय, विवेकानंदांचं बनवलंय, असे अनेक पोर्ट्रेट मी बनवले आहे. तर त्याच्यासाठी दरवर्षी काय असतं, की केंद्र सरकार कलाकारांसाठी फेलोशिप जाहीर करत असते आणि संपूर्ण भारतातनं लाखोनी लोकं त्याच्यासाठी पाठवत असतात. 200 लोकांना ते संपूर्ण भारतामध्ये सिलेक्ट करतात. तर पारंपरिक कलेसाठी म्हणून माझी निवड झाली आणि तीही एम्ब्रॉयडरीसाठी, सुईदोऱ्याने करणारे. तर जेव्हा ही फेलोशिप जाहीर झाली आणि सगळ्यांना कळालं, तेव्हा मला खरं इतका आनंद, म्हणजे मला तर आनंदच आहे, पण माझ्या बरोबरीच्या ज्या किंवा माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ असणाऱ्या ज्या महिला मला भेटतात, तेव्हा त्या सांगतात, "आम्ही पण भरतकाम करत होतो हो, मी असं रुमालावर भरले, मी तसं साडीवर भरले." हेच तर आहे ना. म्हणजे आज केंद्र सरकार एका पारंपरिक कलेला सुद्धा फेलोशिपमध्ये अवॉर्ड देतीये. ही खूप म्हणजे एक सगळे म्हणजे चांगले दिवस आलेत कलेसाठी, असं म्हणजे खरंच आनंददायी गोष्ट आहे ती.
शाळेच्या या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, खूप छान. म्हणजे आज तुम्ही इतके छान प्रश्न काढतायत, एखाद्यांची मुलाखत घेतायत. उद्या जाऊन कदाचित तुम्हाला म्हणजे मला वाटतं भारताच्या पंतप्रधानांची मुलाखत घ्यायला मिळावी किंवा एखादा खूप मोठा लेखकाची मुलाखत. कारण मुलाखत घेणं हे सोपं नसतं. त्या व्यक्तिमत्वाच्या मध्ये काय आहे, हे बाहेर काढण्यासाठी तसे प्रश्न आपल्याला विचारता आले पाहिजेत. म्हणजे एखाद वेळेस मला असं वाटतं, की अभिनय करणं सोपं आहे, खेळणं सोपं आहे, आर्ट करणंही सोपं आहे, पण मुलाखत घेणं हे सोपं नसतं. कारण त्याला त्या मुलाखतकर्त्याला बोलतं करणं, त्याच्यातल्या सगळ्या विविध पैलूंना तुम्ही टच करणं आणि ते त्यांना ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं, हे मुलाखतकाराचं खूप चांगलं स्किल असतं. म्हणून मला मुलाखत घेणं खूप आवडतं. <chuckles>
आम्हा मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, मुलांना संदेश देण्याइतपत मी मोठी नाहीये, पण तरीही मी एक सांगते, की आपण नेहमी एक उत्तमाचा ध्यास घेतला पाहिजे. कोणतंही छोटं काम असो, मोठं काम असो, त्याला उत्तम कसं करेल, ह्याचं कायम ध्यास असला पाहिजे. आता म्हणजे आज गंमत म्हणून सांगते, आज पोळी करताना सुद्धा प्रत्येक पोळी ही छानच व्हायला पाहिजे, हे डोक्यात असलं पाहिजे. मग छान होण्यासाठी काय करायला पाहिजे? तर बरोबर ती तितकी लाटल्या गेली पाहिजे, बरोबर तेवढं तेल लागलं गेलं पाहिजे, तेवढं पीठ त्याच्यावर आणि त्याप्रमाणे ती फुगली पाहिजे आणि काठापर्यंत ती वाफ गेली पाहिजे. तर त्याप्रमाणे त्याच्या त्या फोल्ड्स पडल्याच पाहिजे आणि त्याप्रमाणे ती लाटल्याच गेली पाहिजे. आज पोळीसारखा साधारण जरी विषय असला, तरी तुमची पोळी ही प्रत्येक पोळी ही उत्तम झाली पाहिजे. कारण मला असे कॉम्प्लिमेंट्स मिळतात की "वाह! तुमच्या हातच्या पोळ्या खूप छान असतात." साधारण काम आहे. म्हणजे त्याला बायका पण मिळू शकतात, पण मला मनापासून पोळी करायला खूप आवडतं. तर इतकं छोटं काम जरी असलं, तरी ते उत्तम करण्यासाठी एक ध्यासच लावून घ्यावा लागतो. मग अर्थात मोठे कामं करतानाही मग जेव्हा आपण या छोट्या-छोट्या गोष्टीत जेव्हा आपण चांगलं ते काम व्हावं ह्याच्यासाठी जेव्हा एफर्ट्स लावतो, तर मोठ्या कामांमध्येही आपल्याला तशी सवय पडते. म्हणजे तुमचं बोलणं, वागणं प्रत्येक गोष्टीत कायम जर लक्षात ठेवलं, की मी जे करेन ते उत्तम करेन. तर तो म्हणजे मंत्र कायम लक्षात ठेवावा मुलांनी असं वाटतं. त्याच्यामध्ये काय असतं ना बेटा, की आपण पहिले त्याची पहिली पायरी काय असते, की पहिले स्वतःला उत्तम समजलं पाहिजे. तर स्वतःला उत्तम समजलं पाहिजे म्हणजे नुसता हा एक डायलॉग आहे. त्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगते तुला, की एक असाच एक माणूस असतो. तर तो खूप काय, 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 काय करत असतो, पण त्याला सारखं अपयश येतं आणि तो त्याच्या गुरूंकडे जातो आणि त्यांना म्हणतो, की "काय मी काही पण करायला गेलो तर मला अपयश येतं. सगळे म्हणतात, 'हे तुला काही जमणार नाही. तू असाच आहेस, तू तसाच आहेस, तू ह्याच्यात काहीच करू शकणार नाही किंवा तुझ्या बसची ही गोष्ट नाही." असं त्याला सारखं. तर गुरु काय करतात, त्याला एक दगड देतात आणि म्हणतात, की "जा, बाजारात जा आणि ह्याचं मूल्य शोधून आण." तर तो जातो बाजारात. मग रस्त्यामध्ये भाजीवाले विकत म्हणजे भाज्या विकत. त्यांना तो तो दगड दाखवतो आणि म्हणतो, की ह्याचं मूल्य काय असेल? ते भाजीवाला बघतो असा दगड आणि म्हणतो, की मी तुला 5 किलो कांदे, 5 किलो बटाटे देईन. मग तो तो दगड परत घेतो आणि किराणा दुकानात जातो. किराणा दुकानाला विचारतो, की ह्याचं मूल्य काय असेल? तो आपला दगड असा तसा बघतो. म्हणतो, मी तुला 5 लिटर तुला तेल देईन, 5 किलो साखर देईन, एवढं त्याचं मूल्य आहे. मग तो दगड घेऊन जातो सोनाराकडे. सोनार बघतो तो दगड आणि त्याला सरळ म्हणतो, की मी तुला 10 तोळे सोनं देतो. हा दगड तू मला दे. आता हा ह्याला पण ह्याचं चांगली गोष्ट हे की गुरूंनी फक्त त्याचं मूल्य काढून आणायला सांगितलं होतं. तो लगेच त्याच्याकडनं तो दगड परत घेतो आणि मग हिरे व्यापाऱ्याकडे जातो. हिरे व्यापाऱ्याला दाखवतो, तो हिरे व्यापारी तो दगड पाहिला की खुर्चीतनंच उठून उभा राहतो. तुला हा दगड मिळाला कुठे? तर म्हणतो, का काय झालं? तर म्हणे, ह्या अख्ख्या दुकानात जेवढे पण हिरे आहेत तेवढे जरी मी तुला दिलो तरी ह्या दगडाचं मूल्य काही संपणारं नाही आहे. म्हणजे कुठे मिळाला तो हा दगड? तो म्हणतो, नाही, माझ्या गुरूंनी दिलाय आणि मला तो दगड आता गुरूंना परत द्यायचा आहे. तो दगड घेऊन येतो गुरूंकडे. गुरु हसून विचारतात, काय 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 झालं बाजारामध्ये? मग सांगतो तो भाजीवाला, किराणावाला, सोनार आणि हिरेवाला. मग गुरु त्यावेळेला त्याला म्हणतात की तो दगड एकच आहे, पण प्रत्येकाचा दृष्टिकोन त्या दगडाकडे बघण्याचा वेगळा वेगळा आहे. तू लक्षात ठेव, तू त्या हिऱ्यांसारखा अनमोल आहेस. तर आपण केव्हाही आपल्यावरचा कॉन्फिडन्स, आपल्यावरचा आत्मविश्वास कमीच होऊ द्यायचा नाही. जे काही आपल्याला मिळालंय ना ते अनमोल आहे आणि त्या अनमोलला आणखी कसं आपल्याला वाढवता येईल, आणखी काय काय आपल्याला करता येईल. जीवन एकच मिळतं आणि काहीच वर्ष मिळतात आपल्याला, नंतर आपण आपल्या व्यापात पडतो.
तर नक्की प्रत्येक दिवस आपण आपल्यावर गुंतवायला पाहिजे आणि आपल्यातल्या ज्या काही क्वालिटीज आहे किंवा जे जे काही आपल्याला एक बेस्ट म्हणून प्रेझेंट व्हायचं आहे त्याच्यावर फोकस करायचा. म्हणून पहिली पायरी ही की आपण पहिले काम स्वतःला अनमोल समजलं पाहिजे आणि मग तिथून जेव्हा आपण आपल्यामधले तो आत्मविश्वास वाढतो, आपण स्वतःला जेव्हा बघ आज तू फील करून बघ की येस मी काहीतरी आहे, समथिंग मी अनमोलच आहे, की आपल्या वागण्या बोलण्यात, आपल्या काम करण्याच्या ह्याच्यात एक आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढला की तुमचं काम हे चांगलंच होणार आणि चांगलं काम होण्यासाठी उत्तमाचा ध्यास हा अत्यंत गरजेचा आहे.
चालेल, तर तुम्ही तुमचा एवढा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.